नाशिकमध्ये शिवसेनेची बैठक असणार आहे. जिल्हा प्रमुख आणि महानगर प्रमुख, सहसंपर्क प्रमुख यांच्यासह पदाधिकारी या बैठकीला हजर राहतील. 22 जानेवारी रोजी राम मंदिराचा वर्धापन दिन आणि 23 जानेवारी रोजी बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त भगवा पंधरवडा शहरामध्ये राबवला जाणार आहे. राम मंदिर वर्षपूर्ती निमित्तानं काळाराम मंदिरामध्ये आरती आणि सायंकाळच्या सुमारास गोदा आरती देखील करण्यात येणार आहे. 15 दिवस पूर्ण शहर भगवमय करण्याचा शिवसेनेचा निर्धार आहे. राम मंदिर वर्षपूर्ती आणि बाळासाहेब ठाकरे जयंती आणि Eknath Shinde यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवरती विविध कार्यक्रमांसाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
23 जानेवारीला हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंची जयंती आहे, तर त्यानिमित्त 15 दिवस आपल्याला पूर्ण नाशिकमध्ये भगवामय असं वातावरण करून पूर्ण भगवा सप्ताह आपल्याला आयोजित करायचा आहे. त्यासाठी सुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे. प्रत्येक प्रभागामध्ये त्याचं वेगवेगळं म्हणजे नियोजन आम्ही करत आहोत. 9 फेब्रुवारीला परत शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे, कारण त्यांच्याबद्दल पूर्ण महाराष्ट्रातील लोकांचं म्हणजे सामान्य माणसाची जी काही त्यांच्याबद्दल जी आहे तर त्या दृष्टीने सुद्धा चांगल्या सामान्यांपर्यंत जे काही कार्यक्रम घ्यायचे आहे, वैद्यकीय असेल किंवा असे कुठले, त्या कार्यक्रमात सुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे.